रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
समता सैनिक दलात सहभागी होऊन समाजाच्या विकासासाठी प्रयत्न करा-राजेंद्र वडर पवार. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः समता सैनिक दलाची स्थापना केली होती. आज समता सैनिक दल संपूर्ण जगामध्ये कार्यरत आहे, पण अद्यापही दलित समाजातील अनेकांना याबाबत जास्त माहिती उपलब्ध नाही. त्यासाठी समाजातील तरुणांनी व नागरिकांनी समता सैनिक दलामध्ये सहभागी व्हावं व समाजाच्या विकासासाठी प्रयत्न करावे, असे प्रतिपादन भोज माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वडर पवार यांनी केलं.
नवलिहाळ, तालुका चिकोडी येथे समता सैनिक दलाच्या वतीनं आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती व समाजातील विविध मान्यवरांना पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट अविनाश कट्टी हे होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. राजेंद्र वडर पवार पुढे म्हणाले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचं औचित्य साधून निपाणी आणि चिकोडी तालुक्यातील समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या तब्बल 36 नागरिकांना वेगवेगळे पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्याचं कार्य करण्यात येत आहे. समाजात कार्य करणाऱ्या नागरिकांना प्रोत्साहन देण्याचं कार्य समता सैनिक दल करत आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 36 नागरिकांना वेगवेगळे पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यानंतर अनेकांनी मनोगत व्यक्त करून समता सैनिक दलाच्या या कार्याबद्दल कौतुक केलं. यावेळी ॲडव्होकेट अविनाश कट्टी, प्राध्यापक डॉक्टर ND. Jatratkar, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील कांबळे, कुमार कांबळे, अलंकार कांबळे, कुलदीप मुंजारे, कैलास शिंदे, महादेव कांबळे, नवलिहाळ ग्रामपंचायत अध्यक्ष सचिन हुक्केरी, उपाध्यक्षा कविता मोठनावर, सदस्य सविता कडगावे, यल्लव्वा खोत, गीता इंगळे, सदस्य सचिन सनदी, मारुती कवलापुरे, मनोहर वाघमोडे, गिरगोंडा पाटील, श्रीमंत जयरामराव घोरपडे, नवलिहाळकर सरकार आदींसह नवलिहाळ, खडकलाट, भोज, चिखलव्हाळ गावातील समता सैनिक दलाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, सत्कार मूर्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते. चेतन सनदी यांनी स्वागत केलं, तर सुनील कोळी यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.